मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज दिनांक 13/1/2026 रोजी माननीय नंदकुमार गोडसे भैया यांच्या वाढदिवसानिमित्त भव्यदिव्य असं एक आदत एक बैलचं मैदान होतं मौजे पेडगाव. आणि मित्रांनो, या पेडगाव मैदानामध्ये कोण कोणत्या सेमीमध्ये पळणार आहेत ते आपण बघूयात. सेमी क्रमांक 1ची लढत आहे मित्रांनो. तास क्रमांक 1वरती लखन आणि बाब्या, तास क्रमांक 2वरती मास्तर आणि हरण्या, तास क्रमांक 3वरती चांद आणि पाखऱ्या, तास क्रमांक 4वरती तेजा आणि पक्षा, तास क्रमांक 5वरती तेजा आणि काना. हा होता सेमी क्रमांक 1. सेमी क्रमांक 2ची लढत. तास क्रमांक 1वरती चित्रे आणि ग्लास, तास क्रमांक 2वरती लखन आणि बलमा, तास क्रमांक 3वरती टायगर आणि बागड, तास क्रमांक 4वरती मन्याभाई आणि बाजा, तास क्रमांक 5वरती बेरू आणि चित्ता. हा होता सेमी क्रमांक 2. सेमी क्रमांक 3ची लढत आहे. तास क्रमांक 1वरती पावर आणि सावळ्या, तास क्रमांक 2वरती राजा आणि राणा, तास क्रमांक 3वरती सम्राट आणि अर्जुन, तास क्रमांक 4वरती हॉटेल सागर शाहिदभाई मुलांनी नातेपुते यांचा डबल हिंद केसरी सचिन आणि संतोष शेठ तोडकर ठाणे विटावा यांचा सुंदर 11-11. तास क्रमांक 5वरती रुबाब आणि सर्जा. मित्रांनो, सेमी क्रमांक 4ची लढत आहे. तास क्रमांक 1वरती सरदार आणि दुश्मन, तास क्रमांक 2वरती रायबा आणि सर्जा, तास क्रमांक 3वरती शुक्रा आणि मन्याभाई, तास क्रमांक 4वरती बाजा आणि राजा, तास क्रमांक 5वरती 34ची गाडी, तास क्रमांक 6वरती शंभू आणि बाजा. सेमी क्रमांक 5ची लढत आहे. तास क्रमांक 1वरती लाले आणि शंभू, तास क्रमांक 2वरती लक्ष आणि छावा, तास क्रमांक 3वरती भुंगा आणि वादळ, तास क्रमांक 4वरती लक्ष आणि बाजा, तास क्रमांक 5वरती बावरे आणि मिल्खा, तास क्रमांक 6वरती दिवन्या आणि पक्षा. सेमी क्रमांक 6ची लढत आहे. तास क्रमांक 1वरती सर्जा आणि पिस्टन, तास क्रमांक 2वरती नंद्या आणि वरदान, तास क्रमांक 3वरती सुंदर आणि राया, तास क्रमांक 4वरती सरपंच आणि महिब्या, तास क्रमांक 5वरती सुंदर आणि शंकर, तास क्रमांक 6वरती टिप्या आणि आमदार. आणि या मैदानातील शेवटचा सेमीची लढत, सेमी क्रमांक 7, तास क्रमांक 1वरती थैमान आणि सर्जेराव, तास क्रमांक 2वरती नंद्या आणि सुंदर, तास क्रमांक 3वरती राजा आणि अरमान, तास क्रमांक 4वरती पिस्टन आणि बुलट, तास क्रमांक 5वरती रहिमान आणि फायर, तास क्रमांक 6वरती मथुर आणि सर्जा घरचा साज. तर हे होते मित्रांनो पेडगाव येथे होत असलेल्या भव्य दिव्य असं एक आदत एक बैल मैदानातील सेमी 1 ते 7 यामध्ये सुंदर अशी लढत बघायला मिळणार आहे मित्रांनो.